पूलच नसल्यामुळे नदीच्या पाण्यातूनच अंत्ययात्रा. नंदुरबार जिल्ह्यातील शेगवे गावातील नेसू नदीवर अनेक वर्षापासून पूलच नसल्याने नदीच्या पाण्यातूनच अंत्ययात्रा. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल आणि दुर्लक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो. अनेक समस्यांनी ग्रस्त असलेला नंदुरबार जिल्ह्यात अनेक ठिकाणी गावांना जोडणारा पूलच नसल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. काही ठिकाणी पूल नसल्यामुळे विद्यार्थी झाडाच्या फांदीचा आधार घेत नदी पार करतानाचे विदारक चित्र लोकशाही मराठीने समोर आणले होते. अशातच आता नवापूर तालुक्यातील शेगवे गावाजवळील नेसू नदीवर पूलच नसल्यामुळे अंत्ययात्रा देखील नदीच्या पाण्यातूनच काढावी लागली आहे. सध्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून सर्वच नदी नाले ओसंडून वाहत आहेत. अशाच पाण्यातून अंत्ययात्रेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. या नेसून नदीवर पूल मंजूर असून अद्याप त्याचे काम सुरू झाले नसल्यामुळे नागरिकांनी अनेक वेळा निवेदन देखील दिले आहे. शासनाचे वाभाडे काढणारा हा व्हिडिओ नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांच्या व्यथा दर्शवत आहे. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
शेगवा गावात नेसू नदी आम्हाला महान विद्यम जाऊन तकलीफ आहे. आम्हा पाचाट सत्तर वेळा वेळा आले आहे. आम्हाला तकलीफ आहे तेव्हा बे काही भुंगरा नाही टाकला, काही नाही टाकला, होते होते पाया में निघता आज बी लेन गया तर माने ही होते ते ते लेन झाला पोयरा होता तकलीफ आहे आम्हाला. आम्हाला फुल जोजे नत फडची जोजे की आम्हा मागणं आहे.
नमस्कार. शेगवे गावालगत एक येसू नदी वाहते. तिथं म्हणजे हे लोक पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्या पंच्याहत्तर वर्षापासून संघर्ष करत आहे. आज देखील एक मयात इथं झालं, शेगवे गावामध्ये झालं. तर स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे. तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करण्याच्या शेती करायला जा जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी उपसरपंच शेगवे. आमच्या शेगवे गावात लगत नेसू नदी आहे. तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी लोक खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचं वय सत्तर पासष्ट वर्ष आहे, तरी देखील हे आत्तापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथं पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
नमस्कार, माझे नाव आहे सुनीता कैलास गावित. आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर पास्त जा- जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो. आ- आता आमचे वय तीस बत्तीस वर्ष असेल. आम्ही याच गावात जन्मला आहे आणि याच गावात सासरवाडीला पण आहे. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. याच याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे शासनाला.